अहमदाबाद येथे एअर इंडियाचे विमान कोसळले. अहमदाबाद शहराच्या रहिवासी भागात 242 प्रवाशांना घेऊन जात होते हे विमान. मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. आज गुरुवार दिनांक 12 जूनला दुपारी अहमदाबादमधील सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून एअर इंडियाचे बोईंग 787 ड्रीमलायनर विमान उड्डाणानंतर काही वेळातच कोसळले. लंडनला जाणारे हे विमान शहरातील मेघानी भागात कोसळले, ज्यामुळे आकाशात सर्वत्र काळ्या धुराचे लोट पसरले. माहिती मिळताच तातडीने आपत्कालीन मदत सुरू करण्यात आली आहे. नागरी विमान वाहतूक महासंचालन DGCA यांच्या मते विमानात 242 लोक होते, ज्यात 230 प्रवासी, 2 वैमानिक आणि 10 केबिन क्रू सदस्य यांचा समावेश होता. लंडनला जाणारे हे विमान कॅप्टन सुमित सभरवाल यांच्या नेतृत्वाखाली होते, ज्यामध्ये फर्स्ट ऑफिसर क्लाईव्ह कुंदर होते. लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी विमानात मोठ्या प्रमाणात इंधन भरण्यात आले होते, ज्यामुळे अपघातानंतर झालेल्या स्फोटाची आणि आगीची तीव्रता वाढली असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. बचाव कार्य करण्यासाठी अनेक अग्निशमन दलाच्या गाड्या आणि रुग्णवाहिका अपघातस्थळी रवाना करण्यात आल्या आहेत. गुजरातची राजधानी अहमदाबाद येथून लंडनला जाणारे प्रवासी विमान उड्डाण करताच काही मिनिटातच अपघातग्रस्त झाल्याची दुर्दैवी घटना गुरुवार दिनांक 12 जून 2025 रोजी दुपारी 2:15 सुमारास घडली असून या विमानात गुजरातचे माजी मुख्यमंत्री Vijay rupani इतर 241 प्रवाशांसह प्रवास करीत असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. एअर इंडियाच्या ड्रीमलायनर AI-171 ह्या विमानात गुजरातचे माजी मुख्यमंत्री Vijay rupani देखील प्रवास करीत होते. ह्या अपघातात त्यांचे नेमके काय झाले याबद्दल अधिकृत माहिती अद्याप देण्यात आलेली नाही. अपघातग्रस्त विमानात इंग्लंड, कॅनडा, पोर्तुगीज इत्यादी देशांचे नागरिकही प्रवास करीत असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. प्रतिनिधी श्याम येडाऊ, Adhunik Kesari.